शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी राज्यपालाच्या अभिभाषणावर भाषण केलं. यावेळी त्यांनी Santosh Deshmukh आणि स्वारगेट डेपो प्रकरणावर भाष्य केलं. सरकारने कारवाईसाठी केलेल्या दिरंगाईवर भास्कर जाधव यांनी सरकारला धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं.
कुठल्या कायद्या आणि सुव्यवस्थेबद्दल बोलता तुम्ही? तुमचे काय म्हणतात राज्यमंत्री? पुण्याच्या बसमध्ये एखाद्या महिलेवर बलात्कार झाला, संवेदनाहीन तुम्ही. तुम्ही सांगता हे सगळं सगळं चुपचापणे झालं, कुठल्या प्रकारचा विरोध न करताना झालं, कुठल्या प्रकारचा आरडाओरडा नाही करताना झालं. अरे तुमच्या जिभा वळतात कशा? तुमच्या जिभा वळतात कशा? साहेब, सत्ता येईल नाही जाईल, पुन्हा एकदा मी सांगतो, सत्तेत तुम्ही पण होतात, काही वर्ष मी सुद्धा होतो, परंतु इतक्या पद्धतीनं अशा पद्धतीनं मंत्री मुजोरपणे बोलण्याचं त्यांचं धाडस कसं होतं? त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव का नाही अध्यक्ष महोदय? जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे. दुसरे मंत्री त्यांना कोर्टानं आता शिक्षा, आज काय ते मला वाटतं स्टे दिलाय त्यांच्या कोर्टानं त्यांच्या शिक्षेला, आमचं काय त्याबद्दल म्हणणं नाही, पण या सभागृहातले सदस्य सुनील केदार यांना कोर्टाने निर्णय दिल्याबरोबर चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही त्यांचं सभासदत्व काढून टाकलं. चोवीस तासाच्या आतमध्ये राहुल गांधींचं सभासदत्व गेल्याबरोबर त्यांचं सभासदत्व काढून टाकलं, त्यांचं राहतं घर तुम्ही काढून टाकलं. कोर्टानं नंतर चपराक दिली, हा भाग वेगळा. अहो न्याय जर करायचा असेल तर एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय असं राज्य करते म्हणून तुम्ही सर्वांना समान न्यायानं वागवता म्हणून या ठिकाणी वाक्य प्रयोग करता, काय त्याला अर्थ आहे अध्यक्ष महोदय? कोण सुरक्षित आहे अध्यक्ष महोदय? कोणी सुरक्षित नाही अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मला तुम्हाला विनंती करायची आहे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी अशा पद्धतीनं कामकाज चालून सर्वांना समानता न्याय देता येणार नाही. मंत्री महोदय, मगा मगाचे सन्मान्य सदस्य इथं मगापासून सारखे सगळे आकडे सांगत होते, आकडे सांगत होते, नगरपालिकेचे सांगत होते. मला तुमचं दुःख मला माहिती आहे, तुमच्या मनातल्या वेदनात मला माहिती आहे, तुम्हाला काय खुपतंय ते मला माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा कालावधी होता, त्यातले दोन महिने सुद्धा त्यांना काम करावं मिळालं नाही. उरलेले सगळेच्या सगळे बावीस महिने कोरोनाच्या संकटाचा सामना त्या त्यांना करावा लागला आणि त्यांच्या सरकारला करावा लागला. सगळे नियम, सगळे अध्यादेश, सगळ्या मार्गदर्शक सूचना हे केंद्र सरकारकडून येत होत्या, राज्य सरकारकडून येत नव्हत्या. काय काय झालं त्या दिवशी? ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प डोनाल्ड डोनाल्ड ट्रम्प बरोबर, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर त्या ठिकाणी झोपाळ्यावर ढोकळा खाईपर्यंत आपण देश लॉकडाऊन का नाही केला?
ते गेल्यानंतर लॉकडाऊन आपण देश केला, हे पद्धतशीरपणे आपण विसरायचं? विसरायला माझी काही हरकत नाही, माझी काही हरकत नाही. पण त्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्यावर तक्रार करत असताना आजही या इतिहास आहे की देशाच्या राष्ट्रपतींनी कौतुक केलं, देशाच्या पंतप्रधानांनी कौतुक केलं, सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं आणि डब्ल्यू एच ओ सारख्या जागतिक संघटनेनं सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कामाचं कौतुक केलं. अकरा हजार प्रेत मुंबईमध्ये असं सांगितलं गेलं. कदाचित माझे मित्र सन्मान्य सदस्य, मला वाटतं उत्तर प्रदेशातली गंगा गंगेतली प्रेत त्यांनी मोजलेली असावी, त्यांनी मध्य प्रदेशच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असावी, त्यांनी गुजरातच्या रस्त्यावरची प्रेत मोजलेली असती. खरं तर हा विषयच आता नव्हता, पण माझ्या मित्राला मी धन्यवाद देतो की त्यांनी मला याचा खुलासा करायची संधी दिली. ती प्रेत त्यांनी तिथली मोजलेली असावी. अध्यक्ष महोदय, आज हे माझं आव्हान आहे की केवळ मुंबईमध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये कोरोनामुळे जर अकरा हजार लोक मृत पावले असतील तर त्याचा अधिकृत आकडा हा सरकारनं जाहीर करावा. माझं काही म्हणणं नाही, करा जाहीर, काही हरकत नाही. अध्यक्ष महोदय, चुका झाल्या असतील तर आप त्या ठिकाणी सर्वांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. कोणावर आरोप करता तुम्ही? अरे आरोप जे करत असता नगर विकास खात्यासंदर्भात तुम्ही आरोप करता, गेली आठ वर्ष ते खातं कोणाकडे आहे? कोणाकडे आहे? तुमच्या सत्तेमध्ये असलेल्या एकनाथराव शिंदेच्याकडे आहे. एकनाथराव पळाले तुमचं भाषण ऐकून. एकनाथरावांना कळून चुकलं की त्या ठिकाणी बर बर
बसा, खाली बसा. भास्करराव, आपण आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एकनाथराव भाषण राम राम कदमचं भाषण नाही नाही तुम्ही त्यांना नाही थांबवणार, मी नाही थांबवणार, मी नाही थांबवणार अध्यक्ष महोदय.
तुम्ही खाली बसा. तुम्ही राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला. राज्यपालाच्या भाषणावर बोला आणि तपासून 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 पटलावरलं काढलं जाईल.
अध्यक्ष महोदय,
तपासून पटलावरच काढलं जाईल. बोला,
अध्यक्ष महोदय,
राज्यपालाच्या अभिभाषणावर बोला.
राम कदम सन् सन्मान्य सदस्य राम कदम भाषण करत होते, त्यांचा हे भान राहिलं लक्षात नाही की एकनाथराव शिंदे नगर विकास मंत्री आहेत.
तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसा खाली.
हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सुद्धा तुमच्या मंत्रिमंडळात होते, हे सगळे तुमच्या मंत्रिमंडळात होते, नऊच्या नऊ आमदार.
माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, माननीय भास्कररावजी, आपण सिनियर सदस्य आहात. समोर पाहून बोला आणि समोर पाहून बोला. आपण राज्यपालाच्या अभिभाषणावर या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण जेव्हा एक बोट दुसऱ्याकडे दाखवतो तेव्हा उरलेली तीन बोट ही तिकडे आपण दाखवतो.
तुमचा तुमचा टाइम संपत आलेला आहे. राज्यपालाच्या भाषणावर बोला. माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणावर सुरुवात करा. राज्यपालाच्या भाषणावर बोला.
अध्यक्ष महोदय, आपण आता याच्यामध्ये असं म्हटलंय
रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. रेकॉर्ड तपासून काढलं जाईल. बसून घ्या. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील.
काढतो ना तो सुरुवातच झाले ना.
माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्डवर तपासून पटलावरून काढतील. मी आपल्याला वारंवार सांगतो की विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून पटलावरच काढतील. रेकॉर्ड रेकॉर्ड तपासून ते काढलं जाईल. बसा. माननीय विधानसभेचे अध्यक्ष रेकॉर्ड तपासून हे काढतील. आपण बसून घ्या. आपण बसून घ्या. बोला आपण. बोला तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय, पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी माझा शब्द मागे घेतो. बस मागे घेतो. या पळाले हा शब्द संसदीय नाही तरी मी मागे घेतो.
बसा.
हा
शब्द त्यांनी त्यांनी शब्द मागे घेतले आहेत.
बर, चला ते हे ठेवा.
बसा. शब्द मागे घेतले आहेत, बसून घ्या आता.